आमच्या दिलीप महाराजांकडे अशा नवनवीन फार सुंदर चाली आहे बरं का. आम्ही वारीमध्ये गेलो होतो, अशा काही चाली म्हणायचे आमचे पोपट महाराज, दिलीप महाराज. आम्ही कोटमगावला दिंडी आमची चालली, लोक सगळ्या दिंडींचे माईक वगैरे बंद करून आमचं भजन ऐकत होते. काय तो वासुदेव, काय तो पिंगळा, काय तो जोगी, तुम्ही ऐकले ना बसल्या बसल्या डोलशाल भाऊ. तुम्हाला बघायचंय का दिलीप भाऊ? थोडासा म्हणा. जग
जग जोगी जग जोगी जाग जाग बोलते, जाग जाग बोलते.
हो जग जोगी जग जोगी जाग जाग बोलते, जाग जाग बोलते.
जग जोगी जग जोगी जाग जाग बोलते, जाग जाग बोलते.
हो जग जोगी जग जोगी जाग जाग बोलते, जाग जाग बोलते.
जागत जगदेवा राखा काही देवा,
जागत जगदेवा राखा काही बाबा,
जागत जगदेवा राखा काही देवा,
जागत जगदेवा राखा काही बाबा.
जग जोगी जग जोगी जाग जाग बोलते, जाग जाग बोलते.
जग जोगी जग जोगी जाग जाग बोलते, जाग जाग बोलते.
प्रेम नगरावरी अहम वाग प्रेम वाग प्रेम नगरावरी
पावन होई भक्ती लागा देव करावे वारी.
माझ्या हे माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
हे जरी नाही काल तरी दुसरं येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरं येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरं येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरं येईल, हे जरी नाही काल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा
काळ बांधून नेईल,
सरत शेवटी बा.
एक जनार्दनी आमचं काय जाईल,
एक जनार्दनी आमचे काय जाईल,
एक जनार्दनी आमचं काय जाईल,
एक जनार्दनी आमचे काय जाईल.
pingla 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 पिंगळा महादरे बोली बोलत का पिंगळा महादरे, पिंगळा महादरे बोली बोलत का पिंगळा महादरे,
पिंगळा महादरे बोली बोलत का पिंगळा महादरे, पिंगळा महादरे बोली बोलत का पिंगळा महादरे.
ओ करोनी उचित, हो करोनी उचित प्रेम घाली हृदयात,
दान मागायास दान दान मागायास, दान मागायास आल दान मागायास,
दान मागायास दान मागायास, दान मागायास दान मागायास मागायास.
टाळी वाजवा सगळ्यांसाठी. ज्या वेळेस दिंडीमध्ये असं भजन म्हणायचे ना, ते येवल्यामध्ये ते येवल्यातले ते सगळे तेवढे एवढे सुशिक्षित लोक, पण काय येऊनच आमच्या दिलीप बोन काय तो जोगो म्हणावं, काय तो काय सुंदर आवाज, काय लोक मूर्छित होऊन जावे बा, बेभान होऊन नाचायचे, इतकं सुंदर. 7 दिवस तुम्हाला हे लाभले, फार विशेष आहे.